हॅलो, नमस्कार मंडळी, Gossipgirlच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. तर आज विषय थोडा वेगळा आहे. ॲक्च्युली आजचा व्हिडिओ अथवा पॉडकास्ट हे कोणावरच रोस्ट किंवा रिॲक्शन नाही आहे. आज मला माझ्या मनातलं थोडंसं तुमच्याशी बोलायचं आहे. बऱ्याच दिवसापासनं हा विषय माझ्या डोक्यात घोळतो आहे. मला जिथे जमेल तिथे, जिथे मी पाहिलं आणि जिथे खटकलं तिथे मी बोलण्याचा प्रयत्न केला, कॉमेंट्स केल्या आणि त्या कॉमेंट्सना भरभरून प्रतिसाद पण आला, लोकांनी लाईक पण केलं आणि त्यांना माझं म्हणणं पटलंही. पण हा विचार डोक्यात नव्हता की ह्याच्यावरती पॉडकास्ट वगैरे बनवावं किंवा ह्याच्यावरती कधी मी बोलेन. पण जसं जसं दिवस जात गेले आणि जसं जसं अजून अजून रील्स, अजून अजून लोकांचं त्याच्यावरती जे मलई खाणं जे चालूच होतं ते पाहून थोडं जीव आहे ना नुसता असा गुदमरत होता, खालीवर होत होता आणि खूप वाईट वाटत होतं आणि असं घुसमटल्यासारखं वाटत होतं. आणि त्यातच काल एक रील डोळ्यासमोर आली आणि ते पाहिल्यावरती एकदम डोकं एकदम भणाणून गेलं आणि म्हटलं की आता ह्यातनं बाहेर पडायचं असेल तर फक्त एकच गोष्ट मला ह्यातनं बाहेर काढू शकते किंवा ह्या विश विचारातनं मला थोडीशी मनशांती लाभू शकते आणि मी थोडी काम डाऊन होऊ शकते, ते म्हणजे आपण ह्याच्यावरती चार शब्द आपल्या मंडळींशी बोलावेत. म्हणून मी आज हा विषय घेतला आणि I hope तुम्ही बोर नाही होणार आणि तुम्हाला आवडेल मी ह्या विषयावर बोललेला माझे विचार जाणून घ्यायला आणि तुमचे काय विचार आहेत तेही तुम्ही मांडाल अशी आशा व्यक्त करते आणि आपल्या आजच्या पॉडकास्टला, आजच्या विषयाला सुरुवात करते. तर हा विषय आहे भाषेचा आणि मला आता मी ह्या कन्क्ल्युजनवर येऊन ठेपलेली आहे किंवा ह्या कन्क्ल्युजनवर माझं एक मत फॉर्म झालेलं आहे की मला वाटतं की भाषेशी कोणाला घेणं देणं नाही आहे आणि सगळेजणं त्या विषयाची कॉन्ट्रोवर्सी करून त्याच्यावरती मलाई खायला बघतायत, त्याच्यावरती आपला आपली पोळी शेकायला बघतायत आणि अजून म्हणजे जसं पब्लिसिटी स्टंट टाईप असं करण्याचा प्रयत्न चाललेला आहे. आणि हे एकूणच आपल्या मराठीपणाचं किंवा आपल्या महाराष्ट्राचं, आपण म्हणू शकतो मराठी माणसाचं दुर्दैव आहे. कारण हा असा प्रकार मी इतर भाषांमध्ये कधीच पाहिला नाही, इतर प्रांतामध्ये कधीच पाहिलेला नाही. त्यांच्यामध्ये पण असेल ना थोडाफार फरक असेल, पण ते समजून घेतात, ते त्या त्या गोष्टीचा मुद्दा बनवत नाहीत, त्या गोष्टीवर मलई खात नाहीत, ते एकोप्याने राहतात आणि कुठल्या तरी एका मतावर फॉर्म होतात. मला असं वाटतं की जर आपल्या राज्यामध्येच किंवा आपल्या आपल्या माणसांमध्येच इतके मतभेद असतील आणि नको त्या गोष्टीचं समर्थन जर लोकं करत असतील तर देश एकत्र येणं म्हणजे चार वेगळे वेगळे प्रांत किंवा सगळे वेगवेगळ्या जाती, धर्म, राज्य, प्रांत ह्या सगळ्यांना एकत्र आणणं हे खूप खूप कठीण आहे. फक्त कठीणच नाही तर मला वाटतं की ते इम्पॉसिबल आहे, अशक्य आहे, शक्यच नाही. कारण जिथे एक महाराष्ट्रीयन म्हणून, एक महाराष्ट्राचे नागरिक म्हणून तुम्ही एकत्र येऊ शकत नाही, एका मतावर येऊ शकत नाही, त्याच्यामध्ये तुम्ही फाटे फोडताय, त्याच्यामध्ये तुमची आपापसात धुसफूस चाललेली आहे, तर देश तर मग खूप दूरची गोष्ट आहे. म्हणजे आपल्याला खूप ल लांबचा पल्ला गाठायचा आहे. कदाचित तो आपण आपल्या हयातीत गाठू पण शकणार आहोत की नाही मला माहिती नाही, किंवा नामशेषही होईल आपली भाषा, तो दिवसही दूर नाही. जर हे असंच चालू राहिलं तर आपली भाषा उद्या नामशेष होईल आणि गरजच नाही आहे. म्हणजे हे सगळं असं होणार असेल, अशी घाण होणार असेल, जर आपल्यालाच आपला अभिमान नसेल, आपल्यालाच आपल्या भा भाषेला समृद्ध करण्याची इच्छा नसेल, फक्त एक पैसा कमवण्याचा किंवा आपलं पब्लिसिटी करण्याचा मार्ग म्हणून तुम्ही जर आपल्या भाषेकडे, आपल्या प्रांताकडे बघत असाल तर मग हे तुमच्या मातीचं दुर्दैव आहे असं मी समजते. आता तुम्ही म्हणत असाल की, विचार करत असाल की जीजी हे काय बोलते आणि हे काय चाललं आहे, म्हणजे काय बोलते. तर सगळ्यात आधी हा किस्सा चालू झाला हे बोलीभाषा आणि प्रमाण भाषा ह्या ह्याच्यावरून, आणि त्याच्यामध्ये बरेच वादविवाद चालू झाले की बोलीभाषा श्रेष्ठ की प्रमाण भाषा, आणि बोलीभाषेला कमी लेखलं जातं तर बोलीभाषेला पण दर्जा दा द्या आणि असं वगैरे, ह्या गोष्टीवरून ती ॲक्च्युअल कॉन्ट्रोवर्सी सुरू झाली. आणि त्याच्यामध्ये नंतर ह्या ॲक्टर्स लोकांनी जे एकदम आता अंड्यातनं बाहेर येत आहेत अशी पिल्लं जे आत्ताच काहीतरी होऊ पाहतायत आणि ज्यांचा जम बसत नाही आहे ते, तर असे लोकं, त्यानंतर काही दिग्गज, दिग्गज म्हणजे ते स्वतःला दिग्गज समजतात, वयाने दिग्गज आपण म्हणू शकतो, कामाने कितपत दिग्गज आहेत आता खरंच तो एक मोठा प्रश्नच आहे. तर कामाने असं, सॉरी वयाने दिग्गज असे जे लोकं आहेत ते एक दुसरी कॅटेगरी ह्याच्यामध्ये आहेत, जे फक्त वयानेच वाढले, कामाने किती आणि अकलेने किती वाढले ते त्यांचं त्यांना माहिती. आणि आता म्हणजे आता इतक्या वर्षात आपल्याला जर काही नाव नाही मिळालं किंवा तेवढं आपली पब्लिसिटी नाही झाली तर आता ह्यामध्ये उडी घेऊन आता ह्यातनं तरी आपण पब्लिसिटी गेन करूया किंवा थोडं पॉप्युलर होऊया, तर असे काही महाभाग ह्याच्यामध्ये त्यांनी उडी घेतली. आणि तिसरी कॅटेगरी ह्याच्यामध्ये अशी आहे जी बऱ्यापैकी नोन आहे, बरेच लोकं त्यांना ओळखतात आणि एक चांगले कलाकार म्हणून किंवा म्हणजे ज्यांचा चेहरा ओळखीचा आहे, फेस व्हॅल्यू आहे यांना, तर पण ती आता कुठेतरी वयानुसार म्हणा किंवा नवीन टॅलेंट आलं आहे त्या त्यामुळे म्हणा तेवढे रोल्स मिळत नाही आहेत आणि आता कुठेतरी म्हणजे त्यांचा जो काही बाजार आहे तो उठत चालला आहे, तर तरी पण त्याच्यामध्ये पाय रोवून उभं राहायचं आहे आणि जम बसवायचा आहे. तर त्यांची अशी म्हणजे जे लयाला चालले आहेत, जे एकेकाळी फेमस होते आणि आता लोप पावत चालले आहेत, यांची कारकीर्द संपण्याच्या मार्गावर आहे, असे लोक अजूनही हातपाय मारतायत. तर असे अशी एक ही तिसरी कॅटेगरी आहे. तर प्रामुख्याने ह्या तीन कॅटेगरीच्या लोकांनी, स्पेशली ॲक्टर्सनी ह्या गोष्टीचा मुद्दा बनवला आणि खूपच बवाल केला त्याच्यावरती की प्रमाण भाषा श्रेष्ठ. ह्याच्यामध्ये आता प्रमाण भाषेचं समर्थन करणारे फार कमी आहेत की प्रमाण भाषा जे मानतात किंवा ज्यांना बोलता येतं, ज्यांना खूप अस्खलित मराठी बोलता येतं आणि जे खूप छान प्रमाण भाषेचा वापर जाणतात, त्यांनी त्यांनी ह्याच्यामध्ये काही कॉन्ट्रोवर्सी किंवा ह्याच्यामध्ये काही विषयाला हात घातलेला नाही. पण हे जे आहेत, जे ज्यांची स्वतःचीच भाषा मुळात अशुद्ध आहे, आता ह्याच्यामध्ये मी बोलीभाषा नाही बोलत, बोलीभाषा is a all together different thing, त्याच्याबद्दल आक्षेप नाही आहे, ज्याची त्याची बोलीभाषा ज्याने त्याने बोलावी. पण आक्षेप हा आहे की अशुद्ध म्हणजे शुद्ध आणि अशुद्ध हा भा हा भाषावाद प्रमाण आणि बोलीभाषा ह्याचा नसून शुद्ध आणि अशुद्ध भाषेचा आहे. बोलीभाषा म्हणजे काय? विदर्भाची भाषा, त्यानंतर आपण अहिराणी, मालवणी, कोंकणी, त्याच्यानंतर तुमची कोल्हापूरकडची, साताऱ्याकडची, सोलापूरकडची, अशा ह्या ज्या भाषा आहेत ती बोलीभाषा. ती म्हणजे तुम्ही कम्प्लिटली ती बोलीभाषेतच, त्याच्यामध्ये प्रमाण आणि बोली असं मिक्स नसतं, ती कम्प्लिटली तुम्ही बोलीभाषाच बोलता, त्याला म्हटलं जातं बोलीभाषा. पण तुम्ही जेव्हा प्रमाण भाषेच्या मध्येच आणीपाणी करता किंवा ळला ल, लला ळ असं करता, तेव्हा ती भाषा बोलीभाषा नसून ती भाषा अशुद्ध भाषा होते. इतकं सिम्पल आहे ते. पण लोकांनी अक्षरशः या गोष्टीचा किस पाडला आणि अक्षरशः म्हणजे इतके त्याला फाटे फोडले ना की मूळ मुद्दाच कुठेतरी भरकटून टाकला. आणि त्यांना हेच करायचं होतं, हेच त्यांचं त्यांचा उद्देश होता. त्यानंतर काही लोकांचं असं म्हणणं होतं की बोलणाऱ्याला तर बोलताना कसंही बोललं तरी चालेल, म्हणजे त्याच्याने काही फरक नाही पडत, बोलू देत कसंही आणि पाणी असं वगैरे के बोललं तरीही चा चालतं. पण लिहिताना किंवा जिथे जरुरी आहे तिथे तुम्ही बरोबर शब्दातच मांडणी केली पाहिजे. तिथे बरोबर नचा उच्चार न, णचा उच्चार ण, ळचा उच्चार ळ, र, अरे लचा उच्चार ल असं तिथे तुम्ही जिथे जरुरी आहे, जसं शाळांमध्ये एखाद्या रोलची डिमांड आहे किंवा एखाद्या आपण म्हणतो परीक्षेमध्ये जिथे जरुरी आहे, इंटरव्ह्यूमध्ये जिथे कुठे जरुरी आहे तिथे तुम्ही शुद्ध बोललं पाहिजे. बाकी तुम्ही अशुद्ध बोललं तरीही चालेल किंवा ह्यांच्या मते अशुद्ध म्हणजे बोलीभाषा, तर तुमच्या बोलीभाषेत बोललं तरी चालेल. तर मला असं वाटतं की ह्यांना मुळातच अशुद्ध आणि बोलीभाषा यातला फरकच कळलेला नाही आहे. बोलीभाषा अशुद्ध नसते आणि अशुद्ध भाषा ही बोलीभाषा नसते, कारण अशुद्ध भाषा ही अशुद्धच असते. बऱ्याच लोकांनी त्याला माणुसकीचंही नाव दिलं की तुम्हाला माणुसकी नाही आहे, एखादी व्यक्ती जर आणीपाणी बोलत असेल तर तिला जगण्याचा हक्क नाही आहे का, किंवा तिला बोलण्याचा हक्क हक्क नाही आहे का, तुम्ही का समजून घेत नाही, एखाद्या माणुसकीच्या नात्याने का नाही समजून घेत, असं वगैरे पण काही लोकांचं म्हणणं होतं. तर मला इतकंच म्हणायचं आहे की प्रश्न माणुसकीचा नाहीच आहे. माणुसकी जिथे खरंच दाखवायची तिथे आम्ही दाखवतोच, पण सुशिक्षित लोक जर अशिक्षितांच्या पंक्तीत जाऊन बसू लागले तर कसं व्हायचं? समाज प्रबोधनाची अपेक्षा आहे अशा ह्या दिग्गज कलाकारांकडनं. हे तर असं झालं की मी श्रीमंत, माझा मित्र गरीब, म्हणून समान पातळीवर येण्यासाठी, म्हणजे ह्या लोकांच्या सो कॉल्ड माणुसकी दाखवण्यासाठी मी पण गरीब व्हायचं, की त्याला श्रीमंत करायचं किंवा तो श्रीमंत कसा होईल, तो समृद्ध कसा होईल हे पाहायचं. एखादा आपला मित्र गरीब असला तर त्याच्या गरिबीला मॅच करायला आपण गरीब होतो का? नाही ना, आपण त्याला समृद्ध कसा करता येईल तो तो विचार करतो. ह्याला म्हणतात ना खरी मैत्री. तसंच जर ह्यांच्यासारखे आपले मराठी भाषिक कलाकार जर अशुद्ध भाषेची कड घेऊ लागले, अशुद्ध हा मंडळी, बोलीभाषा नव्हे, अशुद्ध भाषेची कड घेऊ लागले तर कसं व्हायचं? चांगला मित्र तो असतो जो समजून तर घेतोच, पण सुधारणा क करण्यास वाव देतो, सुधारणा करतो. ज्या लोकांना ती जन्मतः संधी उपलब्ध नाही झाली, जे खेड्यापाड्यातनं आले, जे मागास वर्गातनं आले, ज्यांच्या पिढ्या अशिक्षित होत्या आणि ती शिश शिक्षित समाजातली पहिली किंवा दुसरी पिढी आहे, तर त्यांचं आपण समजू शकतो. पण जे मुद्दाम करतात त्यांचं काय? काही लोक मुद्दाम करतायत. आता त्या हणम घर का काय ती तिचं एक रील बघितलं होतं, ती तर चांगल्या ह्याच्यातनं आली आहे ना, चांगल्या बॅकग्राऊंडमधनं आली आहे. मग मुद्दाम कशाला बोलीभाषेची कड घेता, मुद्दाम कशाला अशुद्ध भाषेची कड घेता? तुमचा जो प्रेक्षक वर्ग आहे तो मर्यादित आहे का तुमच्या भागापुरता, तुमच्या प्रभागापुरता? जर तुम्ही कोल्हापूरचे आहात तर तुम्हाला फक्त कोल्हापूरचीच लोकं बघतात का? जर तुम्ही सोलापूरचे आहात तर तुम्हाला फक्त सोलापूरचीच लोकं बघतात का? जर तुम्ही मालवणातले आहात तर तुमचा प्रेक्षक वर्ग फक्त मा मालवणपुरताच मर्यादित आहे का? नाही ना, अख्खा महाराष्ट्र बघतो ना तुम्हाला. मग जेव्हा तुम्ही एका एका लार्ज ग्रुपला, लार्जर ऑडियन्सला टार्गेट करता तेव्हा त्यांना समजणारी अशी एक भाषा असली पाहिजे ना, जी सगळ्या प्रदेशातल्या लोकांना समजते.
त्यालाच म्हणतात प्रमाण भाषा. आणि म्हणून प्रमाण भाषेत बोलणं आवश्यक आहे, कारण जर मी मालवणीत बोलले, जर मी मालवणीमध्ये सगळे म्हणजे एखादी ॲक्टर आहे आणि तिने मालवणीतच सगळे रोल केले तर ती कसं काय बाकीचे लोकं ती भाषा कशी समजू शकणार? जर एखाद्या ॲक्टर आहे, जर एखाद एखादी कलाकार आहे, ती जर अहिराणीमध्येच बोलू लागली, रोलमध्ये पण अहिराणीमध्येच बोलू लागली, तर मग बाकीचे लोकं कसं सम कसं समजणार ती भाषा? तर सगळ्यांना समजू यावी, सगळ्यांना ती समजावी, उमजावी, ह्याचसाठी प्रमाण भाषेचा उगम झालेला आहे ना. आणि त्यातच तुम्ही वाद करताय, हे निंदनीय आहे आणि हे खूप बोचरं आहे. घरात बोला ना तुम्ही बोलीभाषा, तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, तुमच्या फॅमिलीमध्ये, ते तिथे बोला ना तुम्ही. तुम्ही जी कम्फर्टेबल असाल त्या भाषेमध्ये बोला. Not only बोलीभाषा, तुम्ही इंग्लिशमध्ये कम्फर्टेबल असाल इंग्लिशमध्ये बोला, हिंदीत कम्फर्टेबल असाल हिंदीमध्ये बोला, तुमच्या बोलीभाषेत बोला, तुमच्या अशुद्ध भाषेत बोला. घरात काय वाटेल ती मारायची ती मारा ना, तुम्हाला कोणी रोखलेलं नाही आहे. पण जेव्हा तुम्ही पब्लिकमध्ये असा असता, जेव्हा तुम्ही स्वतःला एक पब्लिक फिगर म्हणून लोकांसमोर मांडता किंवा लोकांसमोर उभे राहता, तेव्हा प्रमाण भाषा ही अत्यंत आवश्यक आहे आणि ती शुद्धच असली पाहिजे, कारण तुम्ही तुमच्या भाषेचं प्रतिनिधित्व करत असता, तुम्ही अख्ख्या अखंड महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करत असता, तेव्हा तुम्हाला शुद्ध भाषेबरोबरच प्रमाण भाषेमध्ये बोलणं अनिवार्य आहे. नाहीतर ती वेळ दूर नाही. आता लोकांचे इतर भाषांमधनं जीव जात आहेत, बळी जात आहेत. म्हणजे इथे मराठीच बोललं पाहिजे, इथे तेलुगूच बोललं पाहिजे, इथे हिंदीच बोललं पाहिजे, इथे आणि काय म्हणजे गुजराती बोललं पाहिजे, असं तमिळ बोललं पाहिजे, मल्याळम बोललं पाहिजे, तुम्हाला हे आलंच पाहिजे, ह्याच्यावरनं जीव जात आहेत इतर जागांमध्ये, इतर प्रदेशांमध्ये. पण आपल्या प्रदेशामध्ये तर मला वाटतं ती वेळ दूर नाही की बोलीभाषा आणि अशुद्ध शुद्ध भाषेवरनं एकमेकांचे जीव घेतील लोकं. इतक्या लेवलवर ह्या लोकांनी घाण करून ठेवलेली आहे. शेवटी काय तर माझा प्रश्न एकच, जर न ण ल ळ ने फरक पडत नाही तर मग हिंदीच मानूया ना आपण. आपल्या भाषेचं विशेषत्व काय? कारण हिंदीमध्ये ण नाहीच आहे, हिंदीमध्ये ळ नाहीच आहे, तर मग आपल्या आणि त्यांच्या भाषेमध्ये काही फरकच उरत नाही. मग जर तुम्ही असंच म्हणताय की काही फरक पडत नाही, आणि पाणीने काही फरक पडत नाही किंवा ळ ला ल आणि ल ला ळ बोलण्याने काही फरक पडत नाही, तर मग आपल्या भाषेचं अस्तित्वच काय? कशाला पाहिजे मराठी? हिंदीच बोलूया सगळं नाही का, आपण हिंदीचंच समर्थन करूया. आणि राहिलं या कलाकारांचं, तर या कलाकारांना तर इतकंच सांगेन की मागणं आणि मागणं यातला फरक दादा कोंडके साहेबांनी वेळोवेळी दाखवलाच आहे. मागणं घाल घालणं आणि मागणं घालणं तर काही फरकच नाही आहे, तर मग मागणं घालत राहा तुम्ही.
आणि आज मी हा मुद्दा मांडला किंवा आज या विषयाला हात घातला त्यासाठी मला कोणी प्रवृत्त केलं असेल तर ते चिन्मयी सुमित जे आहेत त्यांच्या वक्तव्याने. त्यांचं म्हणणं असं आहे की म्हणजे आता त्या पॉलिटिक्समध्ये एंटर करतायत की काय, आता बहुतेक तर तोच अजेंडा दिसतोय आणि त्याच्यामुळे वाटेल ते बोलत सुटलेत. जेव्हा माणसाला ना चटक लागते ना तेव्हा माणूस काहीही करायला तयार होतो. तर ते तसं, आणि आपल्या मराठी माणसांचं तर काही सांगायलाच नको, ते अक्षरशः म्हणजे मला तर असं वाटतं की सगळ्यात इझिली विकले जाणारे, स्वतःचं काहीच अस्तित्व नसणारे कोण असतील तर ते आपल्यासारखे आपणच. कारण इथे बाहेर देशामध्ये पण सगळेजणं जिथे गरज आहे तिथे इंग्लिश बोलतात, पण जेव्हा ते आपापल्या ग्रुपमध्ये वगैरे असतात ना तेव्हा ते आपल्याच भाषेत बोलतात. बंगाली बंगालीतच बोलतो, गुजराती गुजरातीतच बोलतो, मल्याळी मल्यातीत मल्याळीतच बोलतो, तमिलियन तमिलियन तमिळमध्येच बोलतो. ते लोक नाही कन्सिडर करत की तुम्हाला समजतंय नाही समजत. दोन तमिळियन भेटले तर ते तमिळमध्येच बोलणार, दोन म मद्रास मल्याळी भेटले तर ते दोघे मल्याळीतच बोलणार. पण दोन महाराष्ट्रीयन भेटले तर ते विचार करणार नाही आपण इंग्लिशमध्ये बोलूया, बिचारे या तमिळ माणसाला समजत नाही ना आपण काय बोलतो ते, त्या त्याची त्याची म्हणजे त्याला समजून घेण्याच्या चक्करमध्ये. पण ते तुम्हाला समजून घेतायत का? तुमचा चांगुलपणा नडतोय असं नाही का वाटत तुम्हाला? म्हणजे ऑलरेडी आपल्याला आपलं स्वतःचं काही इमान नाहीच आहे, आपण आपल्या भाषेशी तर काही म्हणजे आपण कोणाचेच होऊ शकत नाही. तर ह्या लोकांकडनं तर काय अपेक्षा करणार? जिथे पैसा येतो, जिथे दिसतं तर तिकडे तर सगळं विकून काढायला मागे पुढे बघत नाहीत हे लोकं. तर त्यातलाच हा प प्रकार. ह्या बाईंचं तर असं म्हणणं आहे की शिक्षकांचा दर्जाही त्याच्यावरून किंवा शिक्षणाचा दर्जाही त्याच्यावरून ठरवता कामा नये. आणि त्यासाठी त्यांनी एका विशिष्ट ग्रुपला टार्गेट केलं आहे, एका विशिष्ट जमातीला, एका विशिष्ट कास्ट किंवा ज्याला आपण समाज, ज्या एका विशिष्ट जातीच्या समाजाला टार्गेट केलेलं आहे. तर मला यामध्ये असं बोलावं असं वाटतं की हा तुमचा गैरसमज आहे की विशिष्ट त्याच समाजाची लोकं असं अशुद्ध बोलतात, असं अजिबातच नाही आहे. तुमच्यासारखे बामण पण अशुद्ध बोलतात आणि त्याचं समर्थनही करतायत. तर त्याच्यामुळे उगाचच भलत्याच, तेच मी म्हणते ना, स्वतःच्या स्वार्थासाठी भलतीकडेच वळवू नका विषय आणि ट्रॅक बदलून टाकू नका. आणि राहिला प्रश्न त्या समाजाचा, तर त्याचं मी एक क्लासिक एक्झाम्पल देते. माझ्या ओळखीच्या एक काकी आहेत ज्या मुंबई शारदाश्रम विद्या विद्यामंदिर शारदाश्रम जी स्कूल आहे, इन्स्टिट्यूट आहे, तिथे प्रिन्सिपल होत्या, स्कूलच्या प्रिन्सिपल होत्या. त्या त्या समाजाशी बिलॉंग करतात. आता त्या रिटायर झाल्या, त्यावेळी होत्या.
त्या अस्खलित मराठी बोलायच्या. म्हणजे इतकं सुंदर मराठी, इतकं सुंदर मराठी, इतकं भाषेवरती जी कमांड होती त्यांची, सगळं म्हणजे चांगला भले भले फेल आहेत त्यांच्यासमोर. तर त्यांचं उदाहरण आहे. असे मी कितीतरी लोकं बघितले की जे खूप चांगलं मराठी बोलतात त्यांच्या समाजातले, आणि असेही मी किती लोकं बघितले जे दुसऱ्या उच्चभ्रू समाजाशी बिलॉंग करतात पण आणि पाणी भाषा बोलतात. जसं की आता डी बी एसमध्ये तर D B S classic example आहे त्याचं. सो ह्याचं समाजाशी काही घेणं देणं नाही आहे. तर चिन्मयीताई, तुम्हाला जे काही करायचं आहे ते पॉलिटिक्समध्ये जे काही तुमचं आहे ना ते ते चालू द्या, पण उगाचच स्वतःच्या स्वार्थासाठी ना महाराष्ट्राला आणि आमच्या भाषेला विकायला काढू नका प्लीज. ठीक आहे. तुमचा नवरा हिंदीत काम करतो ना, तुम्हाला पण रोल मिळतोय, मिळतायत, देतोय, काहीतरी होतंय, ते चालू द्या. नको त्या विषयामध्ये फालतूचं आपलं ज्ञान देऊ नका. आणि हो, शिक्षणाचा दर्जा भाषेवरून ठरतो, शिक्षकाचा दर्जा भाषेवरून ठरतो. नाहीतर मग इंग्लिश मीडियममध्ये तुमच्या सो कॉल्ड याच्याप्रमाणे इंग्लिश मीडियमचा दर्जा फक्त ए सी क्लासरूम आणि काय त्यांचं युनिफॉर्म आणि झगमगाट चकचकाहटवरून ठरत नाही. जर इंग्लिश मीडियममध्ये तुम्ही कधी बघितलं आहे का एल एम एन असं शिकवणार शिकवणारा शिक्षक उभं तरी करतील का ते? जर ते त्यांचा दर्जा मेंटेन करताना तुम्ही उगाचच आमचा दर्जा, आमच्या भाषेचा दर्जा खालावू नका. तो हक्क तुम्हाला कोणीच दिलेला नाही. आणि इतकंच जर वाटत असेल, इतकेच जर वादविवाद होत असतील आणि इतकंच जर तुम्हाला झेपत नसेल ना, तर चुकीचं समर्थन करण्याऐवजी ना संपवूनच टाका. म्हणजे काहीच ठेवू नका, नको ती भाषाच नको. नाहीतरी ती लोप पावतच चालली आहे. मला तर असं वाटतंय की आजकाल जे आपण बघतोय की बाहेर राहणारे तर सोडूनच द्या, ते तरी बिचारे, मला असं वाटतं की बाहेरगावी राहणारे तरी आपली भाषा जतन करण्याचा प्रयत्न करतात, कारण त्यांची मुलं बाय डिफॉल्ट इंग्लिश शिकतात बाहेर राहून, बाहेर राहत असल्यामुळे, बाहेरगावी राहत असल्यामुळे. तर आपली भाषा त्यांना यावी म्हणून ते प्रयत्न करतात आणि त्यांच्याशी मराठीत वगैरे बोलतात की ज्यांना त्यांना थोडं तरी ॲटलिस्ट आपल्या भाषेचं ज्ञान असावं यासाठी. पण त्या उलट आपल्या इथे म्हणजे आपल्या देशात, आपल्या देशात म्हणण्यापेक्षा आपल्या राज्यात उलट स्थिती बघायला मिळते. त्यांना असं वाटतं की आपल्या आपल्या मुलांना काय मराठी येईलच, ते मराठी येणं इम्पॉर्टंट नाही आहे, त्याला इंग्लिश येणं किंवा इतर भाषा येणं इम्पॉर्टंट आहे. आणि म्हणून मग घरात पण you come here, you go there and bring this, do that, असं सगळं, पप्पा कमिंग मम्मा गोईंग असं सगळं बोलून मग त्या मुलाचं मराठीचं वाटोळं करून टाकतात. मला वाटतं की आत्ता आपण नाही जपलं तर ही मराठी बोलणारी आपली शेवटची पिढी असेल. ह्याच्यानंतर आपल्या मराठीचा ना कोणी वाली असेल, नाही कोणाला काहीही त्याच्याशी घेणं देणं असेल आणि त्यात असे हे लोक आगीत तेल ओतणारे असले असले स्वतःच्या स्वार्थासाठी भाषा विकायला काढणारे असले तर मग भाषेचा ऱ्हास हा निश्चित आहे. भाषा जपली तर टिकते आणि विकली तर संपते. तर विकायला काढलीच आहे म्हटल्यावरती आता काय बोलणार, तर एकदाची विकून टाका आणि संपवून टाका, वाद मिटवून टाका. कारण हा वाद फक्त आपल्यामध्येच दिसतोय, बाकीचे म्हणजे आपणच असं नाही हे करू शकत तर इतरांना काय आहे ना, इतर लोक तर टपलेलेच आहेत. <sighs> सो हे बरेच दिवस मनात खदखदत होतं, ते आज बाहेर पडलं. काय बोलली, कसं बोलली ते माझं मलाच माहिती नाही आहे. I hope माझ्या भावना तुमच्यापर्यंत पोचल्या असतील. जाता जाता फक्त सुरेश भटांच्या चार ओळी आठवतात. लाभले आम्हा सौभाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्म पंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. That's it for the today's podcast मंडळी. I hope तुम्हाला आजचा वेगळा विषय आवडला असेल. भेटू आपण लवकरच आपल्या रेग्युलर पॉडकास्टसोबत, नवीन कॅरेक्टरसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत खाप्या मस्त राहा आणि स्वस्थ राहा. टेक केअर, बाय, मसलामा.